नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो
मित्रांनो, मागच्या काही महिन्यात निसर्गाने आपल्या सगळ्यांवर खूप मोठा प्रहार या ठिकाणी केलेला आहे. फेब्रुवारी ते मे या काळात झालेली गारपीट असो किंवा जून ते ऑक्टोबर महिन्यात महाभयंकर अतिवृष्टी असो, आपण सगळ्यांनी मोठा संघर्ष केला. पण आता एक मोठी गोष्ट, आनंदाची बातमी या ठिकाणी घडलेली आहे. राज्य शासनाने आपल्या कष्टाची दखल घेतलेली आहे आणि गारपिटी व अतिवृष्टी या दोन्ही नुकसानीसाठी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट मदत अनुदान या ठिकाणी जमा करायला मंजुरी दिलेली आहे. हा पैसा तुमच्या खात्यात जमा झालेला आहे का, झाला असेल तर आणि किंवा नसेल तर कोणत्या स्टेजवरती आहे हे तुम्हाला आता तुमच्या मोबाईलवरती एका क्लिकमध्ये तुम्ही तपासू शकता. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आता या ठिकाणी जे काही आहे तर अनुदानाच्या वितरणासंदर्भात दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला समजून घ्याव्या लागतील. सगळ्यात पहिली गोष्ट, फार्मर I डीच्या आधारे वितरण नेमकं कसं होणार आहे. तर मुख्यमंत्री महोदय यांनी एक क्रांतिकारी निर्णय घेतलेला होता की शेतकऱ्यांच्या सोयीसाठी जेथे शक्य असेल तेथे फार्मर I डीच्या आधारावरती थेट अनुदान द्यावं आणि kyc ची अट शिथिल करावी. त्यानुसार अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे जमा देखील झालेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे kyc आधारित वितरण. आता ज्या शेतकऱ्यांचे शेतजमीन सामायिक आहे, ज्यांच्या वारसा नोंदी अपूर्ण आहेत किंवा ज्यांचे फार्मर I D अजून अप्रूव्ह झालेले नाहीत, अशा लाखो बांधवांसाठी kyc करणं अनिवार्य आहे. तुमचे गारपिटीचे किंवा मे जूनमधील पैसे देखील kyc द्वारेच या ठिकाणी देण्यात येणार आहेत. आता तुम्ही जर kyc केली असेल तर तुम्हाला तुमचा व्ही के नंबर वापरून तुमच्या अनुदानाचं स्टेटस आता या ठिकाणी तपासता येणार आहे. आता ऑनलाईन स्टेटस तपासण्यासाठी काही प्रक्रिया आपण जाणून घेऊयात. हे स्टेटस ऑनलाईन कसं तपासायचं, प्रक्रिया अतिशय सोपी आहे. आपल्याला पोर्टलवर जायचं आहे. कोणत्या पोर्टलवर जायचं आहे तर यासाठी तुम्हाला राज्य व्यवस्थापन सॉरी राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या अधिकृत पोर्टलवरती जावं लागेल. या पोर्टलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता. त्यामध्ये व्ही के नंबर टाकायचा. पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला तुमचा व्ही के नंबर यामध्ये टाकायचा. सर्च बटनावरती क्लिक करायचं. सर्च बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी स्टेटस दाखवेल. आता तुमचं स्टेटस तुम्हाला नेमकं काय येतं त्याच्यानुसार आपण माहिती जाणूया. सगळ्यात अगोदर जर तुम्हाला kyc पेंडिंग असं येत असेल तर याचा अर्थ तुमची kyc करण्याची प्रक्रिया अजून बाकी आहे. लगेच आपल्याला तलाठी कार्यालय असेल किंवा सेतू सुविधा असेल तर त्याच्याशी संपर्क साधून आपली kyc पूर्ण करून घ्यायची. त्यानंतर ई kyc कंपेंड जर दाखवत असेल तर अभिनंदन, तुमची ई kyc यशस्वीरित्या झालेली आहे. आता तुमचे नाव अंतिम पेमेंट यादीमध्ये लवकरात लवकर येईल आणि तुम्हाला पेमेंट पडून जाईल. त्यानंतर पेमेंट तपशील उपलब्ध नाही असं जर येत असेल तर याचा अर्थ तुम्ही नुकतीच kyc केली आहे, लवकरच तुमचा पैसे जे काय आहे तर बँक खात्यात जमा होईल, घाबरायची गरज नाहीये. एक दोन दिवसामध्ये इथे स्टेटस अपडेट होईल, त्यावेळेस तुम्ही तिथे चेक करू शकता. आणि चौथी अनुदान जमा झालेले स्टेटस. मित्रांनो, जर तुमचा व्ही के नंबर सिलेक्ट झाला असेल आणि पैसे जमा झाले असतील तर तुम्हाला हा तपशील या ठिकाणी दिसणार आहे की ज्यामध्ये आपण स्क्रीनवरती पाहू शकता अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी जमा होईल. हे पाहून तुम्हाला खात्री होईल की तुमचं अनुदान कोणत्या खात्यात किती आणि कधी जमा झालेलं आहे. आता यामध्ये जर आपण महत्त्वपूर्ण गोष्ट जर बघायची झाली तर शेतकरी बांधवांनो, ही ऑनलाईन पद्धत तुम्हाला तुमच्या अनुदानाची स्थिती जाणून घेण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. या ठिकाणी तुम्हाला फक्त एकच आवाहन मी या व्हिडिओच्या माध्यमातून करू शकतो की ज्यांचे व्ही के नंबर यादीत आलेले आहेत त्यांनी थांबू नका, तात्काळ आपली kyc पूर्ण करून घ्या. ज्यांनी अजून फार्मर I D बनवला नाही, भविष्यात kyc कटकटीपासून वाचण्यासाठी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्या. नवीन याद्या सतरा नोव्हेंबरपासून बऱ्याच याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि येत येत्या एक दोन दिवसात सुद्धा मोठ्या याद्या प्रकाशित होणार आहेत. त्यासाठी तुमच्या गावातील तलाठी कार्यालय किंवा आपले सरकार सेवा केंद्रधारक यांच्याशी संपर्कात राहा. तुमचं नाव यादीत येताच kyc लगेच पूर्ण करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या सर्व शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येकाला आपल्या अनुदानाची स्थिती तपासता येईल. तुम्हाला अनुदानासंदर्भात आणखी कोणती माहिती हवी आहे खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.